हिंजवडीमधल्या परिस्थितीमुळे उद्योगधंदे बंगळुरू आणि हैदराबादकडे चाललेत अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्वतःच खंत व्यक्त केली आहे. त्यांनी हिंजवडीमधील अतिक्रमण आणि इतर मुद्द्यांवरती सुद्धा बोट ठेवलेलं आहे आणि चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे हिंजवडीमधनं उद्योग व्यवसाय हे आता बंगळुरूमध्ये चाललेले आहेत. कर्नाटकात त्यांना चांगल्या पद्धतीनं या सगळ्या व्यवसायांसाठी किंवा मुळातच सर्व I T कंपन्यांसाठी एक चांगला प्रस्ताव मिळतोय असंही त्यांचं म्हणणं आहे.
आपली हिंजवडीची सगळे I T park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं बघतोय.
तर आम्ही कंपन्यांना आमंत्रित करत नाहीये, ते आम्हाला जाणीवपूर्वक आणि आत्मविश्वासाने निवडतायत असं D. K. Shivakumar यांनी म्हटलेलं आहे. कर्नाटकचे ते उपमुख्यमंत्री आहेत. आम्ही फक्त भारताची सिलिकॉन व्हॅली नाही आहोत, इलेक्ट्रॉनिक सिटीपासनं ते टायर टू इनोव्हेशन हब पर्यंत सर्व काही कर्नाटक देतंय. हिंजवडी अजूनही संघर्ष करतेय. कर्नाटक इकोसिस्टीम तयार करतो, काँग्रेसच्या नेतृत्वाखाली रेड कार्पेट अंथरलंय असंही D. K. Shivakumar यांनी म्हटलेलं आहे आणि डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे महाराष्ट्र सरकारला. आम्ही फक्त कंपन्यांना निमंत्रित करत नाही तर आम्ही भविष्य निर्माण करतो असाही आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवलाय. जर Ajit Pawar जी नाराज असतील तर त्यांना याचा विचार करण्याची वेळ आली आहे असं म्हणत D. K. Shivakumar यांनी जोरदार टोलाही लगावलाय.